क्रांतीवीर वसंतराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेच्या कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात I C S S R New Delhi आणि अंतर्गत गुणवत्ता सिद्धता कक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने भारतीय ज्ञान प्रणालीच्या आयामांचं अन्वेषण या विषयावर कार्यशाळा घेण्यात आली. प्राचार्य डॉक्टर संजय सानप यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या कार्यशाळेचे उद्घाटन I I T पवईचे वरिष्ठ प्राध्यापक डॉक्टर बी एन जगताप यांच्या हस्ते झाले. उपप्राचार्य दिलीप कुटे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित या कार्यक्रमास प्रारंभी वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. डॉक्टर बी एन जगताप यांनी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आणि भारतीय ज्ञान प्रणाली या विषयावर मार्गदर्शन करताना भारतीय ज्ञान व्यवस्था फार मोठ्या संस्कृतीमध्ये विस्तारलेली आहे. ज्ञान परंपरेचं तत्त्वज्ञान व तंत्र असे दोन भाग आहेत. भारतीय आर्थिक व्यवस्था ही विज्ञान आणि तंत्रज्ञानातून निर्माण झाली असून इतिहासात सांगितलेल्या चौसष्ट कलांमध्ये कृषीविषयक कला, पाणी व्यवस्थापन, व्यापार संघटन, जहाजबांधणी कला, महत्त्वाच्या वनस्पती उत्पादन कला याविषयी पाहिजे तशी माहिती नाही ही याबद्दल खेद व्यक्त केला. याप्रसंगी I am R टीचे संचालक doctor Prashant Suryavanshi, Ashok Sonawane, doctor Rajendra Jolekar, doctor Sharad Kakad, doctor Valmik Indase, doctor Sharad Awhad, doctor Vijay Nokudkar, doctor Nandadevi Borse, doctor Dheeraj Zalte, doctor H P Shinde, प्राध्यापिका आशा ठुबे, सोमनाथ धात्रक, विष्णू बलक, रोशन बोडके यांच्यासह प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सिकंदर पठाण, Disha News, Nashik.